हा पिझ्झा बघा काय मस्त चीझी झालाय, वाटतोय ना अगदी बाहेरून ऑर्डर केल्यासारखा. आणि खरं सांगू, तुम्ही सुद्धा अगदी कमी खर्चात अव्हनचा वापर न करता कढईमध्येच असा पिझ्झा घरच्या घरी करू शकता. त्यामुळे आत्ताच न विसरता व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि साधा नाही बरं, आज आपण मस्त चीज बर्स्ट पिझ्झा करतोय, तो सुद्धा कढईमध्ये. अगदी व्यवस्थित प्रमाण दिलंय, ते डोळे झाकून वापरा, म्हणजे तुम्हाला पिझ्झा जमलाच म्हणून समजा. आणि चीज बर्स्ट पिझ्झाची रेसिपी नेहमीच्या पिझ्झापेक्षा वेगळी आणि इंटरेस्टिंग आहे. रेसिपी सोपी आहे, चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चीज बर्स्ट पिझ्झा करतोय, ज्यामध्ये असं भरपूर चीज असतं. असं तोडला की असं चीज बर्स्ट होतं, म्हणजे ब्लास्ट होतं म्हटलं तरी चालेल, म्हणून त्याला चीज बर्स्ट पिझ्झा असं म्हणतात. तसं तर पिझ्झा वगैरे या गोष्टींसाठी जे साहित्य लागतं आपल्या घरामध्ये अगदी नेहमी नसतं, पण आपल्याला बऱ्याचदा वाटतं की ते महाग आहे. पण एकदा तुम्ही जर घेऊन आला ना तर तेवढ्या साहित्यामध्ये जवळपास दहा पिझ्झे तुम्ही करू शकाल. म्हणजे एका पिझ्झाला जेवढा खर्च येतो ना तेवढ्यामध्ये दहा पिझ्झे आपण घरी करू शकतो. आणि चीज बर्स्ट पिझ्झा थोडासा नेहमीचा जो पिझ्झा आपण करतो ना त्यापेक्षा वेगळा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चीजचे असे दोन थर द्यायला लागतात, जे पिझ्झा बेस असतो तो सुद्धा दोन वेळा करायला लागतो आणि मस्त असं चीज बर्स्ट होतं. तर खूप सोपी पद्धत आहे, पटकन सुरुवात करूयात. तुम्हाला बघायला खूप मजा येणार आहे कारण थोडीशी वेगळी आणि हटके रेसिपी आहे. तर पहिल्यांदा बेससाठी म्हणजे पिझ्झा बेससाठी काय साहित्य लागणार आहे ते बघू. तर त्यासाठी आपण घेतलाय दोन कप मैदा, पाऊण कप दही, दोन टेबलस्पून पिठी साखर, दोन टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, चवीपुरतं मीठ आणि दोन ते तीन चमचे तेल लागणार आहे. आता परातीमध्ये मैदा घेतलाय, त्यामध्ये घालायची पिठी साखर, बेकिंग पावडर, मीठ, बेकिंग सोडा, याला मिसळून घ्यायचंय. आता यामध्ये दही घालून दह्यातच याला मळून घ्यायचंय. तर लागेल तसं दही घालायचं. मी अंदाजे पाऊण कप घेतलेलं आहे. शेवटी मी तुम्हाला सांगेनच की मला एकूण किती दही लागलं. शेवटी दह्याचा घट्ट पातळपणा यावर सुद्धा अवलंबून असतं. तर हे बघा, इथं मी हे सगळं दही वापरतेय. गरज लागली तर आता आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर हे बघा, मी याला दह्यामध्येच मळून घेतलंय, पण आपल्याला हे थोडंसं सैलसर ठेवायचंय म्हणून मी याच्यात अगदी थोडं थोडं पाणी घालतेय. आता हे पीठ तर आपलं एकत्र आलेलं आहे, मळलं गेलेलं आहे. आता फक्त आपल्याला याला एक चार ते पाच मिनिटं असं चांगलं आपटून आपटून मळून घ्यायचंय. असं थोडंसं मळायचं, परत थोडंसं असं आपटायचं. याने काय होतं की हे पीठ हलकं फुलकं होतं आणि पिझ्झा छान असा एकदम छान असा फुगून तयार होतो. आणि याची कन्सिस्टन्सी आता हे बघा अशीच हवी आहे, खूप अशी घट्ट ठेवायची नाही. तर याला चार ते पाच मिनिटं असंच मळून घेऊया. तर याला तीन चार मिनिटं चांगलं मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला तेल लावायचं, एक दोन चमचे तेल घ्यायचं आणि याला पुन्हा एक दोन मिनिटं या तेलासोबत मळून घ्यायचं.
आता इकडं मी तवा गरम करायला ठेवलाय. चीज बर्स्ट पिझ्झासाठी आपल्याला दोन बेस करून घ्यायचे आहेत. तर या ताटलीमध्ये आपण पिझ्झा बेक करणार आहोत. तर या ताटलीच्या साईजची एक भाकरी एवढी जाड पोळी लाटून घ्यायची. तर याच्यातला मी एक छोटासा उंडा घेते. आता कोरड्या मैद्यामध्ये घोळून याला लाटून घ्यायचंय. तर हे बघा, आपण भाकरी एवढी जाळी जाड याची पोळी लाटून घेतलेली आहे. याला आता मैदा लावून घ्यायचा आहे दोन्ही बाजूने. आता तवा गरम करत ठेवलाय, त्याच्यावर आपल्याला थोडासा मैदा भुरभुरायचा आहे, म्हणजे ही पोळी या तव्याला चिकटणार नाही. आणि मग याला असं पुसून घ्यायचं. जास्तीचा मैदा मी झटकून काढलाय. आता ही पोळी या तव्यावर टाकायची आणि अगदी हलकी दोन्ही बाजूने भाजून घ्यायची. गॅस आपल्याला मध्यम ते कमी ठेवत ठेवत ही पोळी दोन्ही बाजूने भाजून घेऊ. हे बघा, पोळी भाजून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही पोळी आपण काढून घेऊयात. एवढीच पोळी भाजायची, खूप जास्त भाजायची नाही. आता इथं मी अजून एक त्याच्यापेक्षा बराच मोठा गोळा घेतलाय. आता आपल्याला पिझ्झाचा मेन बेस तयार करायचा आहे. तर ज्या ताटलीत पिझ्झा बेक करायचा त्याच्यावर आपल्याला थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा आहे. आता मैदा भुरभुरल्यानंतर हा जो मोठा गोळा आहे तो याच्यावर ठेवून आपल्याला असा पसरून घ्यायचा, किंवा तुम्ही सरळ याला लाटून घेतलं आणि मग या प्लेटमध्ये टाकलं तरी पण चालेल. पसरत असताना फक्त लक्षात घ्या, आपल्याला याला कडेला असं थोडंसं जाडच ठेवायचं आहे. तर हे बघा, याला मी असं प-, ताटामध्ये पसरून घेतलेलं आहे. फक्त आपल्याला काय करायचंय, असं बोटांनी याला एज करून घ्यायच्यात, म्हणजे याच्यामध्ये जे चीज आपण घातलेलं असतं ना ते बर्स्ट होऊन बाहेर पडणार नाही, ते आतमध्ये तसंच राहणार. अरे बघा, मैद्यामध्ये अशी बोटं बुडवून आपल्याला याला अशी खाच करून घ्यायची आणि कडेचा जो बेस असतो ना तो असा वर करून घ्यायचा आहे. तर याला आपण असं तयार करून घेतलंय आणि आपले हे दोन्हीही पिझ्झा बेस तयार झालेत. आता, अ, आपण याला लगेच बेक करायला ठेवायचं आहे, याला टॉपिंग लावायचं आणि मग बेक करायला ठेवायचं. तर आपला पिझ्झा बेस तयार झालाय. आता आपण याच्यावर टॉपिंग टाकूयात आणि, अ, त्याच्या आधी आपल्याला कढई गरम करायला ठेवायची. जर तुम्ही अव्हनमध्ये करताय तर अव्हन दहा मिनिट प्रीहीट करायला ठेवा. आणि इकडे मी कढई गरम करायला ठेवली आहे, एक पाच मिनिटं झाले असतील. कढईमध्ये बघा मी असं स्टँड ठेवलंय. अशी कढई किंवा पातेलं घ्या ज्यामध्ये तुमची प्लेट अगदी व्यवस्थित बसेल आणि थोडीशी कडेला जागा राहील, एकदम चिकटणारी प्लेट घेऊ नका. आणि थोडंसं असं स्टँड ठेवा म्हणजे मग सगळीकडून हीट एकसारखी लागते. आता याला अजून एक पाच मिनिटं असंच ठेवून देऊया, तोपर्यंत आपण टॉपिंग करून घेऊ. तर टॉपिंगसाठी आपल्याला भाज्या घ्यायच्या, ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या तुम्ही घेऊ शकता. इथं मी, अ, पिवळी शिमला मिरची, लाल शिमला मिरची घेतली, त्याचे चौकोनी काप करून घेतलेत. कांद्याच्या पाकळ्या काढून चौकोनी काप केलेत. तुम्ही यामध्ये पनीर घेऊ शकता किंवा टोमॅटो बिया काढून त्याचे चौकोनी काप घेऊ शकता, ऑलिव्ज घेऊ शकता कापून ते.
जे आवडतं ते घ्या. त्याचसोबत आपल्याला इथं लागणार आहे मोझरेला चीज आणि चीज स्प्रेड. तर दोन प्रकारचे चीज आपण या पिझ्झामध्ये वापरतोय. त्याचबरोबर आपल्याला काही सॉस लागतील. पिझ्झा सॉस दोन टेबलस्पून, रेड चिली सॉस दोन टेबलस्पून, दोन टेबलस्पून शेजवान सॉस आणि दोन टेबलस्पून टोमॅटो केचप. तर हे सॉसेस आपल्याला लागणार आहेत. तर याला आपण प्लेटमध्ये असं पातळ पसरवलंय, खूप जाड पण बेस ठेवायचा नाही खालचा, आणि कडेने अशी एज करून घ्यायची आणि याला आता मध्ये असे फोर्कने टोके करून घ्यायचे, म्हणजे फोर्कने टोचून घ्यायचे. याने काय होतं, पिझ्झा बेस असा फुगून येत नाही. तुम्ही रेडीमेड जरी पिझ्झा बेस आणला ना तर त्याच्यात बघा असे टोके मारलेले असतात. तर हे बघा कडेने मी याला असं ठेवलंय. आता पुढची प्रोसेस करूया. आता यावर आपल्याला घालायचंय चीज स्प्रेड. जवळपास दोन चमचे चीज स्प्रेड घेते. हे पसरून लावायचंय. फक्त लावत असताना लक्षात घ्या, आतच लावा. जी एज आपण वर बाहेर कडा ठेवली ना त्याला लावायचं नाही. तर आपण चीज स्प्रेड पसरवून घेतलंय. आता यावर ही पोळी घ्यायची जी आपण भाजून घेतली होती. आता यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून पिझ्झा सॉस घ्यायचा, रेड चिली सॉस एक चमचा, किंवा तुम्ही सॉस आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. शेजवान सॉस एक ते दीड चमचा, टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस एक ते दीड चमचा. हे सॉस आधी मिक्स करायचे आणि मग पसरवून लावायचे. आता चीज घालायचे, मोझरेला चीज हे मात्र भरपूर घालायचे. आणि भाज्या जशा तुम्हाला आवडतात तशा, कांदा, शिमला मिरची, पनीर घालू शकता. पनीरला थोडंसं छोटे छोटे क्यूब्स करायचे पनीरचे, त्याला हळद मीठ लावायचं, हळद मीठ आणि तिखट लावायचं आणि ते पनीरचे क्यूब्स ठेवायचे. छान दिसतात आणि लागतात सुद्धा छान. तर आपण याला तयार करून घेतलंय. आता दूध आणि साखर मी मिसळून घेतलेली आहे. हे दूध साखरेचं मिश्रण याच्या कडेला लावायचे. याने काय होतं ना, याला रंग छान येतो. नाहीतर तुम्ही बटर लावलं तरी पण चालेल. आपण याला तयार करून घेतलंय. आता याला बेक करूया. आता इकडे कढईमध्ये आपली कढई चांगली प्रीहीट झालेली आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा. यामध्ये ही ताटली ठेवायची. व्यवस्थित जपून ठेवा कारण कढई खूप गरम आहे. बरोबर सेंटरला ही ताटली ठेवायची, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला एकदम कमी गॅसवर पंधरा ते वीस मिनिटं बेक करायचं. तर एक वीस मिनिट होऊन गेलेली आहेत, चेक करूया. तर हे बघा, आपला पिझ्झा मस्त बेक झालेला आहे. आणि फक्त तर तुम्हाला डाऊट असेल की एवढ्या वेळात बेक झाला की नाही, तर फक्त फोर्कनी कडेनं एकदा टोकून बघायचं. हे बघा, मैदा चिकटत नाही, याचा अर्थ पिझ्झा बेक झालेला आहे. गॅस बंद करूयात आणि याला सावकाश हाताला चटका न लागू देता बाहेर काढून घ्या. तर पिझ्झा मी ताटातनं बाहेर काढलाय. काही नाही, सुरीनी मोकळा करायचा, उलथानं घालायचं. शक्यतो असं अशा पद्धतीचं उलथानं घाला म्हणजे मग तो अगदी सहज निघतो. तुमच्याकडे जर अशी एकदम पातळ प्लेट असेल ज्याला काठ खूप कमी आहेत तशी प्लेट असेल तर उत्तम. आणि हे बघा, हा पिझ्झा मी काढून घेतलेला आहे आणि तुम्हाला वरूनच कळतोय की किती उत्तम झालेला आहे. आता याला पिझ्झा कटरने कट करू किंवा सरळ तुम्ही सुरीने कट करा, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते. तर मस्त पिझ्झा कापून घेतलेला आहे आणि हे बघा, दिसायला अगदी तसाच दिसतोय ना, जसा कॅफेमध्ये आपण खातो तसाच. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त चीज बर्स्ट पिझ्झा कसा करायचा ते बघितलं. आणि मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला मजा येणार आहे, कारण रेसिपी थोडीशी वेगळी आहे. आपल्याला दोन बेस तयार करायचे आहेत. फक्त लक्षात घ्या की जे बेस तयार करतो ते खूप जाड ठेवू नका. सिंगल बेस असतो त्यावेळी जाड चालतो, पण ज्यावेळी आपण दोन बेस करतो त्याच्यामध्ये एक चीज, परत वरून एक चीज, त्यामुळे ते बेस असे पातळ ठेवा, म्हणजे मग असा मैदा खूप जास्त लागणार नाही. चीज भरपूर घाला, कारण हा चीज बर्स्ट पिझ्झा आहे. तुम्हाला जर जास्त चीजवाला पिझ्झा खायचा असेल तर तुमच्यासाठी उत्तम रेसिपी आहे. इतका मस्त पिझ्झा तयार होतो, असा भरपूर चीज असलेला, अगदी एकदम असं उघ घेतल्यानंतर असं चीज असं छान जेव्हा लांबलं जातं ना तेव्हा एकदम चवीला सुद्धा छान लागतो हे आपल्याला कळून येतं. करून बघा ही रेसिपी, इथं सांगितलेल्या टिप्स वापरा, अगदी असंच मेजरमेंट वापरा, प्रोसेस फॉलो करा, टायमिंग फॉलो करा, तुमचा पिझ्झा सुद्धा उत्तम होईल. फक्त बेक होण्यासाठी थोडाफार कमी जास्त वेळ लागू शकतो, एक पाच सहा मिनिटं इकडं तिकडं. करून बघा, कमेंट्समध्ये सांगा की कसा वाटला. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.